तपास चालू आहे. म्हणजे आणखी तीन
सुप्रियाताई सुळे, सुप्रियाताई पवार उनसे बात करनी है.
न्याय कसला मागायचा? एक तर ना दिवाळी तर एवढी झाली, एक सहा ऑक्टोबरला. असं वाटायला की काय करावं, एक सहा ऑक्टोबरला पूर्णच
क्या?
मेसेज केला की साहेबांना भेटायचं.
आप्पा आप्पा त्यांचं म्हणणं आहे की एस I T स्थापन होऊन तीन महिने झाले, मुवमेंटच नाही, त्या दिल्लीहून लोक येत आहेत, अपेक्षित ते स्पीड नाही पकडले.
ते जे नेमला एस I टीला कुमावत एस I टीला तो पण तेवढं नाही देत.
धावताय स्पीड नाही, रिस्पॉन्सच नाही देत.
रिस्पॉन्सच देत नाहीत. नाही नाही, रिस्पॉन्सच नाही देत.
जे ज्या अपेक्षेने आपण त्याला नेमायला सगळी मागणी केली त्या अपेक्षेने काम करत
हा, आपण विश्वासानं घेतलंय त्यांना, म्हणजे एकदम विश्वासानं की आपल्याला इथल्या स्थानिक पोलिसांवर काय विश्वास नाही म्हणून.
तो उलट
पण आता इथे एस पी बदलले ना मध्ये.
एस पी बदलले, पण आता एस I टीचा प्रमुख तिकडं मागितला आपण, तो गेला तिकडे.
हम्म.
त्याची इथं असताना जे त्याची कामगिरी होती ती नाही आता इथं दाखवली त्यांनी.
कुमार से बात करना सर. सर, हाँ हाँ, सु- खासदार सुप्रियाताई पवार को बात करनी है.
एकदा सीएमसी बोलू.
हॅलो, नमस्कार, सुप्रिया सुळे बोलते. अहो, मी बीडला आले.
शांत बसा ना, शांत शांत, एकदम शांत.
महादेव मुंडेची केस आहे ना, त्याचं पुढे काही झालं का हो?
खासदार सुप्रिया सुळे यांनी महादेव मुंडे यांच्या थेट एस I टीची तपास
हां हां हम्म,
संतोष कुमावत यांच्याशी फोनवर
हम्म. आणि काय झालंय, त्यांची फॅमिलीला असं वाटतंय की तीन महिने झाले, मग कोणी त्यांना फॅमिलीला ब्रीफ करेल का की तुम्ही जे मला सांगताय ते सगळं, म्हणजे त्यांना पण जरा इन्क्लुडेड वाटेल ना. पंकजला सांगता का? तुमच्याकडे आहे ना पण सगळं.
आम्हाला
हां.
कोणतं
So who is no no so who is the competent person to do it? Who we can reach out so that the family feels included. They are very lost.
Satish Satish
Yeah, yeah. Huh.
Satish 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 Aba.
Okay. He comes often, I think. No, no, he's def they are very con- they are very uh, satisfied with the I mean the uh, process, but they are expecting some results or some interaction with the D S I. दिक्कत ऐसा है कि फैमिली को समझ में नहीं आ रहा है कि काय कोण काय. हाँ, एक बार, हाँ, एक बार मिला दो ना, तो फैमिली और बोलो कि जब भी आओगे एक बार बीवी से थोड़ा ब्रीफ करेंगे तो उनको लगेगा कि कुछ हो रहा है. They are feeling very lost and rightly so ना, so many questions unanswered. हाँ,
तिकडं नाही का जागा?
Lie detector test के लिए. हाँ.
आहे का जागा तिकडे?
हाँ, वो तो सही है. नो नो I understand. जो प्रोसेस को टेक्निकली टाइम लगेगा वो तो लगेगा ही, सही है आपको. नहीं नहीं बट नहीं नहीं बट नहीं नहीं, ये आपकी सही बात है, बट प्रॉब्लम इतना ही है कि फैमिली को कुछ पता नहीं क्या हो रहा है, तो थोड़ा सा आप ओपन एंडेड कम्युनिकेशन थोड़ा रखेंगे तो they feel a little reassured.
या. बसा. बसा ना खासदार साहेब, बस.
हाँ प्लीज पंकज को बोल दीजिए कि जब आएंगे तो थोड़ा भी ब्रीफिंग करें ना महीने में एक बार, even then they feel very reassured. The family is only looking for reassurance. बाकी के मैं समझा दूंगी, she sitting right या. Thank you so much, thank you, bye bye.
म्हणजे ते मुंबईला नेत आहेत ना, पाठीमागं मी मेसेज केला होता तुम्हाला.
पंकजशी बोलायला लागेल. पंकज जेव्हा येईल ना, पंकज जेव्हा येईल तेव्हा Pankaj will be able to, ते स्वतः हँडल करतायत. पंकज येईल, त्यांना महिन्यातून ब्रीफ करेल. त्यांचं म्हणणं आहे ते जे लाय डिटेक्टर टेस्ट वगैरे सगळं घेतलंय ते सगळं पाठवलंय मुंबईला.
हां.
अच्छा.
तिथून ती प्रोसेस कलिनाला आहे ना ती लॅब त्याची, तिथे सगळं ते करायला गेलं.
हम्म. अच्छा.
मी बोलते त्यांच्याशी.
ते लॅबमध्ये उशीर लागतो.
लॅबमध्ये उशीर, करेक्ट आहे.
हां, ते दोनच लॅब आहेत फक्त, एक आपल्याकडे आणि दिल्लीला. लॅबमध्ये उशीर लागतो.
पण जेव्हा येतात प्रश्न विचारायला त्यांना एकदा जरा फॅमिलीला ब्रीफ केलं तर फॅमिलीला पण कळेल ना काय चाललंय.
पण आता तीन महिने झाले ना, एस I टीला थांबवलं, एवढी प्रोसेस कसं काय, इतका टाइम का लागतो या प्रकरणात, हे जाणून घ्यायचे ना. झालं तर एवढं म्हणजे त्यांचे जे आहेत.
पंकज कुमावतचा नंबर आहे. पंकज पंकजचा नंबर आहे.
मशीन कानातली.
आहे, कुमावतचा नंबर आहे.
आहे माझ्या.
त्यांना सांगा साहेबाची.
ताई, हे बागल साहेब साहेबांचे खूप इथे
हो हो नमस्कार. बसा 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 बसा.
नाही नाही, एक मिनिट बोलायचं
हा विषय संपला की बसूया.
ते त्या बोलतायत माझे माझे
नाही नाही, बसा ना दादा आरामात. हा संपला की आपण शांतपणे बोलू. हो हो, एक नाही दहा मिनिटं बोलू. हे हे महिलांचं एकदा मिनिटं मग आपण प्रायव्हेटली बोलू. काय काळजी करू नका. तुम्ही काय चहा कॉफी बघा ना जरा त्यांचं.
नाही, सांगितले सांगितले.
कानाने ऐकू येत नाही.
मी मी येते तिथे ताईंचं एकच मिनिट.
नंबर कोणाचा पाहिजे ताई?
ताई, तुम्ही कुमार साहेबांसोबतच बोलले जाता.
नाही नाही नाही, कुमावत
कुमावत होते.
एस पी बीड. जे कुमावत ते पंकज आहे, पंकज जे अमरावतीला आहे.
हो, तोच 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 पंकज कुमावत, पंकज कुमावतच, पंकज कुमावतच ताई ताईच.
हो, ते तोच मग ते- त्याच्याशीच लावून दिलता ना.
नाही नाही
तुम्ही मला आता बोलाले की पंकजला मी सांगतो, पंकज येऊन करून घेईल. हा पंकज नाहीये, हा इथला स्थानिक एस पी
हा, बरोबर आहे, बरोबर.
इथला एस पी आहे.
आहे.
कावतला बोलले, कावत.
एक्झॅक्टली, इथल्या
कावत.
गावातला लावा.
एस पीशी बोलले, पंकज कुमावत नाही.
हम्म, नाही.
नाही, एस I टीचा प्रमुख
ठीक आहे, ठीक आहे, लावू नंबर घेऊ
ठीक आहे.
एस पी कुठे ते कुठे आहे पंकज?
पंकज कुमावत आहे.
कावतला लावला होता.
गावातलाच लावलं, बोलले ना मग आता.
आपण.
पंकज कुमावत एस I टीचा
नव्याण्णव नव्याण्णव नव्वद
त्याला बोललात का तुम्ही?
अध्यक्ष पंक नाही नाही
बोलायचं.
त्याचा नंबर नाही ना?
आहे आहे आहे, लावा लागेल, लावा.
लावा ना, मला द्या, माझ्याकडे असेल, मी लावते ना.
टू फोर ताईंना द्या.
आरामात लावा लावा.
सांगा number.
नाही दोन
Double nine double nine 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 zero
nine zero
seven eight two four three one.
लागला लागला Hello, that Pankaj Kumawat.
एक मिनिट थोडं.
Yeah, hi, this Supriya Sule speaking. मी माझं एक छोटं काम होतं तुमच्याकडे, मी म्हणून तर आपण एस I टीचे अध्यक्ष आहात ना, म्हणजे तुमच्या अंडरच चालली आहे ना? हां हां, नाही नाही, त्या फॅमिली, हां, तर त्या महादेव मुंडेंच्या मिसेस माझ्या बरोबर आहेत आता. त्यांची एवढीच विनंती की तीन महिन्यात ज्या काही घटना झाल्यात ना किंवा तुम्ही जो फॉलोअप घेतलाय ते फारशी माहिती त्यांच्या फॅमिलीला नाही. तर त्यांना परत असं वाटतंय की एक परत प्रकरण मागे पडू नये. तर जर आपण परत येणार असाल तर त्या तुम्हाला भेटू शकतील का?
नाव मोठं येणार.
हां, तर मग आपण कधी येणार आहात? या आठवड्यात येणार आहात? हा, मग तुम्ही जर जर त्या फॅमिलीला बोलून घेतलं तर त्यांच्या मिसेसला कळेल तरी ना काय चाललंय. हा, तेवढं प्लीज करून घ्या ना तुम्ही. आम्ही मी पण स्वतः फॉलोअप करीन आपल्याकडे, पण तुम्ही मिसेसला आणि फॅमिलीला एकदा बोलून घ्या. नाही, तुमच्या टीमनी काय फारसं अपडेट केलं तर राहून गेलं असेल, पण नो प्रॉब्लेम. पण तुम्ही एकदा आला तर जरा एका महिन्यातून आल्यावर ना जर त्यांना भेटू शकला ना महिन्यातून एकदा तरी तरी फॅमिली फील व्हेरी रिअल. हां, तेवढं प्लीज करा. Thank you so much, thank you, thank you, good day. ते ह्याच आठवड्यात येणार आहेत, ह्याच आठवड्यात येणार आहेत.
हो.
या आठवड्यात मी त्या म्हणल्यात बोलून घेते, बोलून घेते.
म्हणजे पूर्ण तपास तपासच म्हणतायत ना मग.
नाही, त्यांच्या म्हण आता बघू, ते भेटल्यावर बघू.
हां, हो ना. त्यांनी सांगितलं होतं की ब्रेन हेड केले, त्याच्यात पाच पॉझिटिव्ह आलेत. पण ते त्यांनी कोर्टातून ते घेतलाय पाच जणांचा नार्कोटिक्सचा, इथपर्यंत सांगितलं होतं. पण तीस तारखेला म्हणले होते की आम्ही जे नेतात तेच आरोपी आहेत.
करा.
आता जे नार्कोटिक्सला नेतात तेच आरोपी आहेत. ते स तीस तारखेला आम्ही सांगतात, पण तीस तारखेला आम्ही फोन केला तर म्हणले डायरेक्ट आता ब्रेन हॅड साबळे सरांना, म्हणजे हां साबळे लोकल म्हणजे एस आय टीमध्येच आहेत.
तुम्ही कोणाला फोन करता? साबळे इथे लोकल आहेत का? S I T.
हां हां, त्यांनी तत्कालीन तपास केलेला आहे.
त्यांच्या टीम मधले सेकंड ऑफिसर त्यांच्या.
त्यांनी काही नावं संशयित काढली होते बाहेर, त्यावेळेस सांगितली होती आम्हाला संशयित नावे साबळे सरांनी. मग त्यांनी तेच फॉलोअप देतात, कारण पंकज कुमार सर अमरावतीला असतात ना.
नाही नाही, ते आता ह्या आठवड्यात भेटतील तुम्हाला.
हां, माझा सतरा सप्टेंबर रोजी आले होते, त्यावेळेस माझा बयान घेतला, जबाब घेतला, पण त्याच्यावर मला काहीच फरक नाही.
आपण
मग भाऊला डायरेक्ट करतायत ब्रेन ची आम्ही करीत आहेत एवढंच सांगतो. मग काहीच नाही ना अजून तीन महिने, आज कंप्लीट तीन महिने झाले एस I T स्थापन, तीन ऑगस्टला झाली होती.
जरा मुख्यमंत्र्यांना जेव्हा जाल मुंबईला भेटायला जाऊन जरा वेळ घेऊन तुम्ही पण सांगा ना की हे जरा एवढं नाही का, त्यांना लोकली बघू दे
आम्ही देतो. भेटतो ताई.
हम्म.
काय जाऊन असं.
चालतंय.
पालकमंत्र्यांना पण सांगा जर
हो.
हो.
कोणाची भेट झाली तर.
तेच मग ते दिवाळीमध्ये मोठ्या साहेबांना बी भेटायचं म्हणत होते ना.
हो, त्या दिवशी आपली थोडक्यात चुका बोल, आमच्याकडे यावर्षी दिवाळीच नव्हती.
हो हो हां
देशमुख फॅमिली आली ना,
हो.
हां
आपल्या त्याची ऍडमिशन झाली तर त्याच्यामुळे ताईंचा मला लगेच फोन आला आणि आमच्याकडे यावर्षी दिवाळी नाही, पाडव्याला पण आम्ही मुंबईला
हम्म. हम्म.
नाही येऊ.
होतो. त्यांना तेच म्हटलं की मग मीच येईन तेव्हा येऊ, म्हणजे आता आपलंच ठरलं यायचं म्हणून म्हटलं तुम्हाला भेटून जाऊ.
हम्म. हो ना, मग सकाळी तुम्ही कॉल केल्याच्या नंतर म्हणलं लगेच मग निघाले, म्हणलं मी भेटून येते म्हणलं ताईंना सगळं सांगते.
आता यांच्याशी बोलूया, ह्या आठवड्यात ते येतील, तुम्ही मला फोन करा येऊन गेलं.
हम्म. मग तर फास्ट ट्रॅकवर घ्या म्हणा, कारण अं, कारण इतका दिवस
नाही नाही, फास्ट ट्रॅकवरच घ्यायला पाहिजे. तुम्ही फास्ट ट्रॅकचं पत्रक द्या ना मुख्यमंत्र्यांना.
देतो.
आता किती दिवस झालं, दोन वर्ष तर होऊन झाले.
नाही नाही, तपास तपासच आहे ना फास्ट ट्रॅकला, हे तपासावरच आहे ना, तपासच झाला नाही त्याचा पूर्ण.
हं. हम्म.
हे
आरो- आरोपी निष्पन्न
म्हणजे तीन महिने
वेळ लागतो खूप.
झाले नाही अजून.
हा,
झाले तपासात अजून हेच नाही ना.
आरोपी निष्पन्न झाले नाही.
फास्ट ट्रॅकचा विषय थोडस पुढे आहे, अगोदर तपासच नाही झाला.
हम्म. हम्म.
आरोपी निष्पन्न नाही.
म्हणले होते तीस तारखेला ते, त्यांनी स्वतः तारीख सांगितली होती तीस तारीख, पण त्याच्यात पण काहीच नाही. आता अजून पंधरा दिवस थांबा म्हणतायत.
बऱ्यापैकी ते जवळ आहेत असं ऐकण्यात भेटतंय, जवळ आहेत.
हम्म.
ते या म्हणतात ना पाच पाच आयडेंटिफाय झाले
हम्म.
हम्म.
म्हणतात ना,
बऱ्यापैकी जवळ आहेत.
ते आता आजच थोडं
या आठवड्यात झालं तर हं?
हम्म.
मग तुम्ही मला जरा भेटून झालं की मला फोन करा.
तेवढीच अपेक्षा की नाही. हा. हा. हो, ठीक आहे.
आता कुमार हे पंकज भेटले तुम्हाला की मला सांगा, मग आपण फॉलोअप पुढे आठवड्यालाच फॉलोअप घेऊया.
हो. हो ना. हो.
हं? काय चहा बी सांगितलंय ना?
नाही.
सांगितलं
पाच मिनिटं थांबा, चहा घेऊन जा. हा,
हम्म. नाही, चहाचं काही नाही. लेकरं पण शाळेत.
आता इतक्या लांबून आलाय ना.
चहा नाश्ता करा ना, नाश्ता.
नाही नाही, एवढं लांबून आलाय. कोणी ड्रायव्हिंग कोणी केलं?
लेकरं पण ड्रायव्हर आहेत, वडील आले सोबत.
चौरे, चौरे, चहा नाश्ता सांगा ना.
कुठे आहेत? वडिलांना बोलवा. कुठे आहेत दादा?
वडील कुठे आहेत? वडील
वडील कुठे? हा, या या पुढे या त्यांना बोलवा.
या काका या. एक खुर्ची घ्या रे इकडे.
हा, तिकडे घ्या.
चौरे, एक खुर्ची सांगा. येत आहे.
इथे बसा ना.
नाही, मी बसतो.
हम्म. माझे वडील आहेत.
पोलिसांची झालंय बोलणं आता. फ्रस्ट्रेटिंग होतं ना.
फार फार फार
ताई, त्यांची लेक मेली असते ना, त्यांना काही वाटलं नसतं म्हणून गेला असता आम्ही इतके दिवस.
पाणी.
अरे असं कसं?
खरंच आम्ही विसरून गेला.
पाणी घ्या.
आज दोन नंबरच्या मुलाचा बर्थडे ताई.
अरे आजच बर्थडे आहे.
दोन नंबरच्या मुलाचा त्यांना ए आय वर फोटो बघा कसा केलाय, असं फोटो सोडायसारखा.
पाणी. छोटे छोटे पर्यंत आला,
ताई,
अगं बाई,
बीडला, बीड पर्यंत आलाय, वडवणी जवळ आला,
वडवणीच्या पुढे आले. आता भेटून आलात आम्ही, भेटून
अरे बापरे,
वडवणी पर्यंत आला.
आलात आम्ही ताई.
भेटून आला तुम्ही.
हं.
हा, मी शहराध्यक्षाला पाठवतो.
महाशहरात केक घेऊन पाठवा.
आज पाठवतो.
कुठेतरी मुला पोरांना सांगा ना जरा जाऊन थोडा पोरं हॅपी आहे.
लगेच. हो, त्यांनी शहरात दिसत.
कोणाला तरी पाठवा आपल्या पोरांना.
नाही नाही, हे फिरोजला मी परत.
संध्याकाळी पाठवा, संध्याकाळी घरी असाल ना?
हो हो.
हा, मग घरी पाठवा.
त्यांनी ए आय वर फोटो बघा कसं.
काय दाखव. ट्रॅजिक आहे हो. आणि न्याय पण लवकर मिळत ना, त्यांनी आणि जास्त वाईट.
उठलं पण उठलं की नाव असते, झोपलं की नाव असते.
हे जास्त वाईट आहे, न्याय भेटत नाही, हे जास्त वाईट आहे.
हा, हे वर केलंय हे केलंय
बघा. हा.
बघा पप्पा.
या शब्दातला युवती केक बिक लेके जाओ.
रात्री केला बारा वाजेपर्यंत. वडिलांचा फोटो केला.
वडिलांचा फोटो केला.
हे लहान मुलानं केला. हा लहान मुलगा
मुलांनी यावर केलं.
ए आय वर फोटो बनवते.
हा पण आहे आणि दुसरा पण आहे बघा. असं शिफ्ट करा ना.
दुसरा पण आहे.
हा दुसरा आहे बघा, बर्थडे वाला.
ते आज बर्थडे त्याचा, त्यानं त्याच्या पप्पाचा फोटो बनवला ए आय.
बघितलं? ते एकामेकाला एक मिठी मारतोय आणि दुसरा शेजारी उभा आहे.
हम्म.
ए आय वर पोरं
प्रत्येक दिवस त्या
नसेल माणूस.
प्रश्नाचं उत्तर देत आहे.
काय उत्तर देणार पोरं पोरांना?
त्या लेकरांच्या प्रश्नाचे उत्तर आज मला काहीच बोलायत नाही. का झालं मग?
किंचित असे माहितीच नाही थोडं थोडं तरी.
इकडे चहा द्या लवकर.
त्याचा बर्थडे
हा,
चहा द्या, चहा द्या.
हा का?
हे लहान आहे.
हा छोटा. लहान नवीन पोरांचे हसणे खेळण्याचे दिवस.
म्हणजे सतत त्याच्या पप्पा सोबत असायचे ना, ट्युशनला सोडायला त्याच्या पप्पाच. कुणाच्या असं लेकरू असं दुसऱ्याच्या हातातच त्यांनी कधी दिलं नाही. स्वतःच न्यायचं आणि स्वतःच आणायचं. त्याच्यामुळेच वाटतंय ना मग झालं तर झालं का? आणि त्याच्या अजूनही आरोपी निष्पन्न नाहीत ना. हे मधवा मुलगा बाहेर गेला ना तरी असं घरी येईपर्यंत भीती वाटते.
भीती वाटते, भीती वाटते साहजिक. हेल्मेट घालतो का?
नाही, हेल्मेट नाही, तिथं गल्लीतच चालवतंय.
गल्लीत
हा, मार्केटमध्ये नाही.
सांभाळा. हा, बाहेर सांभाळून.
आता या वर्षी पुण्याचं मी केलं होतं.
मग मग का नाही दोघांना करणार पाहिजे.
अं, ते अडी अं, म्हणजे आता मधवा टाकायचं साताऱ्याच्या सैनिक स्कूलला आणि मोठा आणि लहाना पुण्यालाच न्यायचं.
मग करून टाका.
हा, आता दिवाळीच्या नंतर लगेच कसं होईल, एवढी परीक्षा एक्झाम होती ते ना इथली
हा चालेल.
आपल्या पक्षाच्या बाहेर
सेकंडचे
कोण फॉलोअप करेल या ऍडमिशनचं?
करतो
हा,
सेकंडचं.
मी करतो.
आंबेगावला आपल्याकडे पुण्यालाच करायचं ना?
हम्म हम्म पुण्यामध्ये.
पुणे आंबेगाव ना?
हा,
हा, मग आपलाच मतदारसंघ आहे आता. आंबेगावला कोणी?
आणि दोन नंबरच्याच साताऱ्याला.
यांचे भाऊ आहे, त्यांच्या संपर्कात.
हम्म.
हा, मग संपर्कात राहून रश्मी शाळेशी बोलून करून टाकू.
चालेल.
काय
ते असंच त्यांनी सांगितलं की मग रश्मी
रश्मीला सांगून आंबेगाव का आपल्याच मतदारसंघात आहे, काय
चालेल.
ते महत्वाचं म्हणते आता पी एस I व्हायचं, ते म्हणते सैनिक स्कूललाच टाक टाकलंच तर.
सगळ्यांना. हा, मग सैनिक स्कूलला का होईल होते का?
हा
सैनिक स्कूल तर काय ऑनलाईन प्रोसेस आहे?
हा, सातारा.
होतात ऍडमिशन?
हम्म.
ऑनलाईन ऑनलाईन
सैनिक स्कूल बोलले साहेब.
खासदार कोट्यातूनच होतं.
खासदार
आहे करून टाकू ना आपण.
हो.
तुमचा आणि कोल्हे साहेबाचं.
नाही नाही, साताऱ्याला आहे शाळा.
नाही, आपल्या पत्रावर
तुमच्या पट तुमच्या पत्रावर होऊन जाईल.
मग करून घे ना, मग दोन्ही पण टाका ना सैनिक स्कूलला.
पक्ष
बेटर ना, डिसिप्लिन पण चांगली लागते, शिस्त पण पोरांना चांगली.
नाही, मोठा आता म्हणजे पहिला मोठा मुलगा आहे तो हुशार आहे, तो डॉक्टरकीचं करायचं म्हणतोय, कारण त्याला आता फर्स्ट टर्मला त्र्याण्णव टक्के पडले.
पाच पाच मुलाचा कोटा आहे.
पक्षाचे आहेत मान्य आहे, पण आम्ही मी लावतो आणि बाजूला येतो.
दोन नंबरच्याला आणि तीन नंबरच्याला चौऱ्याऐंशी, मग ते दोघं
नाही, ते ह्याला उदगीरला सुद्धा एक दोन
करतोय.
आपल्या नगरात
मग विचारा ना ताईंची, बोलून घ्या ना कोणीतरी.
त्यांची लावू का?
नाही नाही, शांतपणे त्यांना विचारा कुठल्या शाळेत कोणाला टाकायचं त्याप्रमाणे निर्णय घ्या, काही काही नाही करू नका.
इथं आहे. उदगीरला आहे ना? मिलिटरीची चांगली छान शाळा आहे सैनिक स्कूल. आपले बसवराज पाटील नागरकर आहेत, त्यांची शाळा आहे.
चांगली आहे का?
आणि एकदम चांगली, एकदम चांगली.
त्यांना कसं वाटतं तसं.
ठीक आहे, तुम्ही बघा.
तुम्ही ठरवा ना. त्या- त्या फॅमिलीला व्हिजिट करून येऊ दे, नाही तर स्वतः एकदा स्वतः जाऊन बघितलेलं बेटर.
ठरवून सांगा.
आणि अंतर जे घरापासून जवळ असेल ती घेतलेली बरी.
ते ते जवळ आहे उदगीर त्यांचं.
उदगीर जवळ आहे त्यांना.
त्यांना फॅमिलीला निर्णय घेऊ दे, काय त्यांची इच्छा असेल त्याप्रमाणे.
जून मध्येच ऍडमिशन करावं लागेल.
पुढच्या वर्षी. आता राहिली किती महिने? सहा महिने.
हा, चार महिने.
मग आणि दोन गोष्टी, ते आता जे येतील पोलीस तेव्हा तुम्ही भेटायचं आणि मला फोन करायचा, आणि दुसरं ऍडमिशनचा जेव्हा निर्णय होईल तेव्हा फॉलोअप करणे. आणि आज संध्याकाळी कोण विद्यार्थीला वगैरे पाठवा, एक केक.
सांगितलं. युवकचा अध्यक्षाला सांगितलं, केक घेऊन जाईल.
केक घेऊन संध्याकाळी जाऊ दे घरी. हं? तुम्ही काय चहा बी घेतला ना?
नाही, सांगितलं.
सांगितलंय ते.
चहा नाश्ता घेऊन जा, असे जाऊ नका. हं? मुलं किती वाजता येणार घरी?
बागल साहेब.
हो, त्यांना वेगळं बस अडीच वाजता तुम्हाला निघायचंय का?
नाही नाही, तुम्हाला भेटायला, तुम्हाला भेटते.
तुम्हालाच भेटायला यायला लागलं.
किती गेले? रोहिणीताई, साक्षरा ताईंची बोलून घ्या.
हा, बाहेर बाहेर.
हेमाताई, तुम्ही बोलून घ्या. हेमाताई.